नमस्कार.
नमस्कार.
आता भांडूपमध्येच आहोत कोकण नगरला. हे पण आपले काका आहेत कोकणातील, तावडे साहेब म्हणून. अ, ते गेल्या वीस दिवसापासून आपल्या अँटॉक्स डी आणि टी हे रेग्युलर घेतात. तर त्यांना असे काही अनुभव आले आहेत वीस दिवसामध्ये, त्यांच्या श- त्यांना काय पहिला त्रास होत होता आणि आता त्यांना कसं वाटतंय घेऊन, ते थोडक्यामध्ये सांगतील आपल्याला. म्हणजे जेणेकरून मी जेव्हा हे स्टेटस ठेवेन तेव्हा माझ्या ग्राहकांना कळेल की हे काय फॉर्म्युला आहे, म्हणजे काय जादू आहे, आणि जास्तीत जास्त लोकांनी ते घ्यावी ह्या भावनेने आपण हा व्हिडिओ बनवतोय. काका, तुमचं तुमचं नाव सांगा पहिल्या प्रथम.
माझं नाव सुरेश मोतीराम तावडे.
हां, राहाय
गेले राहायला भांडुपलाच आहे मी.
हां.
आणि गेले वीस दिवस मी अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घेतोय आणि त्याच्यामुळे मला स्वतःलाच हलकं वाटायला लागलं.
ओके. हां.
आणि मेन म्हणजे मला जी पायाला जखम झाली होती ती जखम पूर्णपणे सुकलेली आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे.
हां. ओके.
आणि मला पूर्ण कोर्स करायचा आहे, पण मी पथ्य हे कमी पाळतो, तरी पण मला चांगला रिपोर्ट मिळाला याच्यामध्ये.
बघा, ही अशी आपल्या अँटॉक्स डी आणि टीची जादू आहे. आज पंधरा ते वीस दिवस फक्त घेत आहेत, सुरुवात केली आणि या वीस दिवसामध्ये त्यांना जाणवलाय फरक. तुमची शुगर किती होती याच्या आधी?
शुगर मी तशी आत्ता चेक नाही केली, पण अगोदर चेक केली होती ती जवळजवळ साडेतीनशेच्या आजूबाजूला होती.
ओके.
पण आता अजून मी वीस वीस दिवस झाले रिपोर्ट केला नाही, पण आता एक पूर्ण एक महिना पूर्ण झाल्यानंतर मी रिपोर्ट करणार आहे.
तुम्ही आता ह्याचा आता ह्याचा तुम्ही अ, पूर्ण कोर्स करा आणि कोर्स केल्यानंतर तुम्ही तुमची शुगर चेक करा.
हो, नक्की नक्की.
ओके. तर अशा पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे. लोकांना आता हजारो पेशंटना, ग्राहक पेशंटना, जे मधुमेहाचे पेशंट आहेत त्यांना हा अँटॉक्स डी आणि टीचा कोर्स केल्यानंतर फरक जाणवत आहेत.
शुगरचा त्रास आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी असा कोर्स करावा, हे औषध घ्यावं असं मी आव्हान करेन काकांच्या मार्फत. स्वतः काका घेत आहेत आणि त्यांनीही आव्हान केलं आहे. धन्यवाद काका, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये दोन शब्द त्याचा अभिप्राय दिलात, मांडलात, व्यक्त केलात, त्याबद्दल तुमचाही मनपूर्वक धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.